आणि लव बर्ड्स titeeksha tawde व सिद्धार्थ बोडके विवाहबद्ध झालेच. होय, झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील नेत्रा अर्थातच अभिनेत्री titeeksha तावडेनं आज सव्वीस फेब्रुवारी रोजी लग्नगाठ बांधली आहे. अभिनेता सिद्धार्थ बोडकेसोबत तिनं विवाह केलाय. काहीच दिवसांपूर्वी दोघांनीही आपलं रिलेशनशिप जाहीर केलं होतं. त्यानंतर आज दोघांचाही लग्न सोहळा पार पडलाय. पनवेलच्या एका फार्म हाऊसवर दोघांचाही हा लग्न सोहळा रंगला होता. दोन दिवसांपूर्वी साखरपुडा, नंतर मेहंदी, हळद असे समारंभ करत दोघांनीही आज सकाळच्याच मुहूर्ताला लग्न केलंय. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतल्या कलाकारांनी देखील या लग्नाला हजेरी लावली होती. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.